जरा विचार करा, अशी लोकशाही कशी असेल जिथे आपलं मत मांडता येत नाही, मित्रांसोबत एकत्र जमण्यावर बंदी आहे किंवा स्वतःचा व्यवसाय निवडण्याचंही स्वातंत्र्य नाही? भारतीय राज्यघटनेचं कलम एकोणीस नसतं तर जग कदाचित असंच असतं. पण मग हे स्वातंत्र्य खरंच अमर्याद आहे का? चला जरा खोलात जाऊन बघूया. चला तर मग पाहूया, आपल्या लोकशाहीचा जो पाया आहे, ती सहा वचनं, ती सहा स्वातंत्र्य नेमकी आहेत तरी कोणती?
बघा, ही जी सहा स्वातंत्र्य आहेत ना, हे फक्त काही कायदेशीर अधिकार नाहीत, नाही. हे तर आपल्यापैकी प्रत्येक नागरिकाला दिलेले एक वचन आहे. एक असं वचन ज्यावर आपलं वैयक्तिक स्वातंत्र्य उभं आहे.
सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं म्हणजे आपलं मत, आपलं म्हणणं निर्भयपणे मांडण्याचं स्वातंत्र्य. दुसरं म्हणजे शांततेने एकत्र येण्याची ताकद. तिसरं, आपल्यासारख्या विचारांच्या लोकांसोबत मिळून संघटना बनवण्याचा हक्क. मग येतं चौथं आणि पाचवं, म्हणजे देशाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात आपण मुक्तपणे फिरू शकतो आणि तिथे राहू शकतो. आणि शेवटी सहावं, आपलं भविष्य स्वतः घडवण्यासाठी आपल्याला हवा तो व्यवसाय निवडण्याचं स्वातंत्र्य. पण थांबा, हे स्वातंत्र्य म्हणजे काही अमर्याद नाहीये. नाही, इथेच एक ट्विस्ट आहे, एक महत्वाची अट आहे. ह्या स्वातंत्र्यांवर काही मर्यादा आहेत आणि त्यांनाच म्हणतात वाजवी निर्बंध.
वाजवी निर्बंध म्हणजे नेमकं काय? सोप्या भाषेत सांगायचं तर देशाचं किंवा समाजाचं भलं ज्या गोष्टीमध्ये आहे त्यासाठी सरकार किंवा राज्य या स्वातंत्र्यांवर काही मर्यादा घालू शकतं. म्हणजे बघा, आपल्या घटनाकारांनी किती हुशारीने वैयक्तिक स्वातंत्र्य आणि सामाजिक जबाबदारी यांच्यात एक बॅलन्स साधलाय.
आता हा जो तक्ता दिसतोय ना, तो कलम एकोणीसमधला खरा संघर्ष दाखवतो. इथे प्रत्येक स्वातंत्र्याला काही विशिष्ट मर्यादांनी बांधलं आहे. एक उदाहरण घेऊया, भाषण स्वातंत्र्य. हे आहे, पण जर त्यामुळे देशाची एकता धोक्यात येत असेल किंवा समाजात अशांतता पसरत असेल तर त्यावर सरकार बंधनं घालू शकतं. तसंच फिरण्याचं स्वातंत्र्य आहे, पण जर त्यामुळे एखाद्या आदिवासी भागातील संस्कृतीला धोका निर्माण होत असेल तर तिथेही मर्यादा घालता येतात.
बरं, पण मग सरकारने लावलेला निर्बंध वाजवी आहे की नाही हे ठरवणार कोण? सरकार स्वतःच? नाही. आणि इथेच आपल्या न्यायव्यवस्थेची एंट्री होते. आपलं न्यायालय एका रेफरीसारखं, एका पंचासारखं काम करतं. ते तपासतं की ह्या निर्बंधांमुळे स्वातंत्र्याचा गळा तर घोटला जात नाहीये ना. चला, आता हे सगळं कागदावर ठीक आहे, पण प्रत्यक्षात काय होतं, हे सिद्धांत कसोटीला कसे उतरतात, यासाठी आपण एक अगदी अलीकडचं उदाहरण बघूया. श्रेया सिंगल खटला. डिजिटल युगातल्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या लढाईतला हा एक मैलाचा दगड आहे.
त्यावेळी काय झालं होतं, माहिती तंत्रज्ञान कायद्याचं एक कलम होतं, कलम सहासष्ट अ. हे इतकं गोलमाल आणि अस्पष्ट होतं की पोलिसांना जर तुमची एखादी ऑनलाईन पोस्ट आक्षेपार्ह वाटली तरी ते तुम्हाला अटक करू शकत होते. विचार करा, यामुळे एक प्रकारची भीतीच पसरली होती. लोक ऑनलाईन काहीही लिखायला, बोलायला घाबरू लागले होते.
आणि मग सर्वोच्च न्यायालयाने एक जबरदस्त ऐतिहासिक निकाल दिला. कोर्टाने हे कलम सहासष्ट अ पूर्णपणे रद्द करून टाकलं. कोर्टाने अगदी स्पष्ट शब्दांत सांगितलं की अशा अस्पष्ट कायद्यांच्या आधारावर अभिव्यक्ती स्वातंत्र्य काढून घेता येणार नाही.
हा खरं तर भारतातल्या डिजिटल हक्कांसाठी एक खूप मोठा विजय होता. पण एक मिनिट, ही अभिव्यक्ती स्वातंत्र्याची लढाई काही फक्त इंटरनेटमुळे सुरू झालेली नाहीये, अजिबात नाही. याची मुळं खूप खोलवर रुजलेली आहेत. चला जरा भूतकाळात जाऊया आणि एक अगदी सुरुवातीच्या काळातला खटला पाहूया, ज्याने वृत्तपत्र स्वातंत्र्याचा पाया रचला. त्या खटल्यात कोर्टाने सरकारला अगदी ठणकावून सांगितलं की सार्वजनिक सुव्यवस्था वगैरे अशी मोठी मोठी अस्पष्ट कारणं देऊन तुम्ही टीका किंवा विरोध दाबून टाकू शकत नाही. तुम्हाला जर निर्बंध लावायची असतील तर त्याची कारणं अगदी स्पष्ट, नेमकी आणि मर्यादितच असायला हवीत. तर मग कोर्ट हे कसं ठरवतं की एखादा निर्बंध वाजवी आहे की नाही? त्यासाठी ते एक तीन स्टेप टेस्ट वापरतं. सोप्या भाषेत सांगायचं तर कोर्ट तीन प्रश्न विचारतं. पहिला, हा निर्बंध खरंच गरजेचा आहे का? दुसरा, यापेक्षा कमी कडक उपाय शक्य नाहीये का? आणि तिसरा, जो कायदा वापरून निर्बंध लावलाय तो अगदी स्पष्ट आहे की गोंधळात टाकणारा? या तिन्ही प्रश्नांची उत्तरं हो असतील तरच तो निर्बंध टिकतो.
बरं, हे सगळं झालं इतिहासाचं. पण आजचं काय? एकविसाव्या शतकातली आव्हानं वेगळी आहेत. मग हे जुने सिद्धांत आज कसे लागू पडतात?
आताच आपण श्रेया सिंघल खटलाबद्दल बोललो, ज्याने अस्पष्ट कायद्यांना नाकारला. आता बघा, तोच प्रश्न पुन्हा एकदा समोर उभा आहे सोशल मीडियासाठीच्या दोन हजार एकवीसच्या नवीन I T नियमांच्या बाबतीत. अनेकांना वाटतंय की हे नियमसुद्धा खूप अस्पष्ट आणि कडक आहेत. म्हणजे बघा, इतिहास कसा स्वतःला परत परत समोर आणतोय.
जरा गेल्या काही वर्षांतल्या मोठ्या बातम्या आठवून बघा. मग ते सोशल मीडियाचे नियम असोत किंवा कृषी कायद्यांविरोधातली मोठी आंदोलनं असोत किंवा दिल्लीतलं शाहीन बाग आंदोलन, या सगळ्या घटनांच्या मुळाशी हाच एक संघर्ष होता. एका बाजूला अभिव्यक्ती आणि एकत्र येण्याचं स्वातंत्र्य आणि दुसऱ्या बाजूला कायदा आणि सुव्यवस्था, या दोन्हींमधला बॅलन्स शोधण्याचा हा प्रयत्न होता. शाहीनबाग प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने नेमका हाच समतोल साधण्याचा प्रयत्न केला. कोर्टाने काय म्हटलं की हो, विरोध करणं हा तुमचा मूलभूत हक्क आहे, पण तो अमर्याद नाही. तुम्ही कायमस्वरूपी सार्वजनिक जागा अडवून ठेवू शकत नाही, कारण त्यामुळे इतर सामान्य नागरिकांच्या जगण्यात अडथळा येतो. तर मग या सगळ्या चर्चेचं सार काय? आपल्या रोजच्या आयुष्यासाठी हे कलम एकोणीस इतकं महत्त्वाचं का आहे?
कारण हे कलम आपल्याला आवाज देतं, सरकारला प्रश्न विचारण्याची, त्यांना जबाबदार धरण्याची ताकद देतं. याच कलमामुळे नवे उद्योग, नवे व्यवसाय उभे राहतात, ज्यामुळे देशाची आर्थिक प्रगती होते आणि याच कलमामुळे सामाजिक न्यायासाठी आवाज उठवला जातो. थोडक्यात सांगायचं तर हे कलम एका जिवंत धडधडत्या लोकशाहीचा कणा आहे.
आणि जाता जाता एक महत्त्वाचा प्रश्न. आज आपण एका डिजिटल जगात जगतोय, जिथे कोणतीही माहिती, खरी किंवा खोटी, वाऱ्याच्या वेगाने पसरते. अशा काळात आपलं स्वातंत्र्य आणि आपली सामूहिक सुरक्षा यांच्यातली सीमारेषा नक्की कुठे असावी, हा प्रश्न आपल्या सगळ्यांसाठीच विचार करण्यासारखा.